मित्रांनो, एकक स्थानी 1 असणाऱ्या कोणत्याही संख्यांचा गुणाकार कसा करायचा शॉर्ट ट्रिकने, त्या संबंधीची ही ट्रिक आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांसाठी. बघा, इथं संख्या दिली आहे 41 गुणिले 21. काय करायचं तुम्हाला? 41 गुणाकारामध्ये 21. बघून घ्या, 1 आणि 1चा गुणाकार करायचा, 1 गुणिले 1 झालं तुमचं 1. त्यानंतर दशकस्थानच्या संख्यांची बेरीज करायची, 4 आणि 2 6. त्यानंतर दशकस्थान आणि दोन्ही दशकस्थानच्या संख्येचा गुणाकार करायचा, 4 दुने 8. झालं तुमचं उत्तर 461. परत विद्यार्थी मित्रांनो, 31 गुणिले 81 काय करावं लागेल? 31 गुणिले 81. पुन्हा एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार, 1 गुणिले 1 म्हणजे 1. दशक स्थानच्या अंकांची बेरीज 8 आणि 3 11, 11चा 1, त्याच्यानंतर 1 आपलं इथं कॅरी घ्यायचा. त्याच्यानंतर दशक स्थानच्या अंकांचा गुणाकार 8 त्रिक 24, 24 आणि 1 25. तुमचं उत्तर झालं 2511. ठीक आहे. पुढे 91 गुणिले 71 कसं करणार? 91 गुणिले 71. पुन्हा एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार, 1 गुणिले 1 1. दशक स्थानच्या अंकांची बेरीज 9 आणि 7 16, 16चे 6, हातचाला 1. आता दशक स्थानच्या अंकांचा गुणाकार 9 7 63, 63 आणि 1 64, 64 61. हे आलं तुमचं उत्तर. ठीक आहे. पुढे 61 गुणिले 51, 61 गुणिले 51, 1चा गुणाकार 1 गुणिले 1 1. दशकस्थानच्या अंकांची बेरीज 6 आणि 5 11, 11चा 1, हातचा 1. 6 आणि 5चा गुणाकार 6 पंचे 30, 30 आणि 1 31, 3111. आणि शेवटचा पर्याय आहे 71 गुणिले 71. याचं उत्तर काय असेल ते तुम्ही स्वतः काढून कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.